हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना भन्नाट अशी दोडक्याची चटणी करतोय बघा. एक नंबर होते आणि झटपट तयार होते. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा इथे छान कोवळे मस्त दोडके घेतलेले आहेत. शिरा काढण्याची गरज नाहीये, मी शिरा काढत नाही, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शिरा काढून घ्या. तर अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि किसणीने किसून घ्यायचं. आता कधी कधी ना दोडक्याच्या शिरांची सुद्धा चटणी करतात, त्यामुळे दोडक्याच्या शिरा अजिबात काढण्याची गरज नसते. अशा पद्धतीने छान किसून घ्यायचं. त्याच्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घ्यायचा. आता तुम्ही ही दोडक्याची चटणी आरामात टिफिनला सुद्धा देऊ शकता. मस्त होते, चवदार आणि अगदी झटपट तयार होते. आता बघा इथे बारीक कांदा चिरून घेतलाय. आता कांदा बारीक चिरून घ्यायचा आणि आपल्याला यासाठी एक ताजं वाटण करायचं आहे, म्हणजे हिरव्या मिरचीचा ठेचा करून घ्यायचा आहे. तर बघा त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालून घेतलेत. स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि एक चमचा जिरं घालून घ्यायचं. आता हे सगळे जिन्नस आपल्याला पाणी न घालता असे जाडसर वाटून घ्यायचेत. तर इथे बघा आपला छान हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा तयार झालेला आहे. अगदी बेसिक मसाल्यांमध्ये ही भाजी तयार होते, पण भन्नाट लागते चवीला. इथे बघा कढई गरम करायला ठेवली आहे. छान कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. अर्धा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की जिरं घालायचं आणि त्यानंतर कढीपत्त्याची सात आठ पानं घालून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला जो आपण बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. या दोडक्याच्या चटणीसाठी कांदा थोडासा मी जास्त वापरलेला आहे. अशा पद्धतीने कांदा छान आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला छान कांदा भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जो आपण हिरवी मिरचीचा जाडसर वाटून घेतलेला ठेचा आहे तो घालून घ्यायचा आहे. आता या कांद्याबरोबर हा ठेचासुद्धा आपल्याला एखाद मिनिट छान परतून घ्यायचा आहे. या दोडक्याच्या चट चटणीमध्ये पाणी अजिबात वापरायची गरज लागत नाही. अगदी वाफेवर मस्त अगदी दहा मिनिटात ही भाजी तयार होते. आता बघा छान बेसिक मसाले आपण याच्यामध्ये घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घातलंय यामध्ये. त्यानंतर अगदी अर्धा चमचा हळद हळद घालून घेतली आहे बघा इथे. आणि आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर घातली आहे. अगदी पाव चमचा मी धने पावडर घातली आहे. आता हे सगळे मसाले या फोडणीबरोबर आपल्याला परतून घ्यायचेत एखाद मिनिट आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये किसलेला दोडका घालायचा आहे. आता बघा इथे मी किसलेला हा दोडका घालून घेतला आहे. याच्यामध्ये जेवढं मॉइश्चर असतं त्या मॉइश्चरमध्येच वाफेवर ही भाजी एकदम भन्नाट शिजते, त्यामुळे पाण्याची अजिबात गरज लागत नाही. आता भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घाला. एक ते दीड चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा, मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मंद आचेवर या भाजीला आपल्याला छान एक दहा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. अगदी एक मस्त कडकडीत वाफ दिली की भन्नाट अशी ही वाफेवरच भाजी शिजते. चवीला एक नंबर लागते, चपातीबरोबर अगदी मस्त लागते. आता बघा यामध्ये आपल्याला अगदी पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे. इथे मी पाव चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर हा मसाला छान एकजीव करून घ्यायची भाजी आणि त्यानंतर आपण याच्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. बघा अशा पद्धतीने साधारणपणे मी एक दहाच मिनिटं ही भाजी शिजवून घेतली आणि तुम्ही बघू शकता अजिबात पाण्याचा एकही थेंब वापरलेला नाही. परफेक्ट अशी ही भाजी दहा मिनिटात शिजली जाते आणि तुम्हाला मी जवळून दाखवते किती भन्नाट दिसते ही भाजी. मस्त लागते भाकरीबरोबर सुद्धा, ज्वारीच्या भाकरीबरोबर सुद्धा एक नंबर लागते. आता खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि इथे आपली झटपट अशी झणझणीत दोडक्याची चटणी खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्या अशा छान छान नवनवीन रेसिपीसाठी. तोपर्यंत बाय बाय.
Bye.